Hirkani Academy सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे बघा, हिंगोली पोलीस पाटील भरतीसाठी जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण पाहणार आहे. 8 फेब्रुवारीला हिंगोली पोलीस पाटील भरतीचा जो काही पेपर आहे पहा तो होणार आहे बघा. त्यासाठी IMP असे आपण काही महत्त्वाचे क्वेश्चन आणलेले आहेत. मित्रांनो, या व्हिडिओची जर PDF पाहिजे असेल तर PDF download करण्यासाठी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे पहा. म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकलेली आहे. तुम्हाला कसं ओपन करायचा, जे काही व्हिडिओचं आपलं टायटल किंवा जे काही नाव दिसतंय, नावावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि त्या ठिकाणी लिहिलेलं असेल व्हॉट्सअप हिंगोली पोलीस पाटील भरती व्हॉट्सअप ग्रुप लिंक. त्या निळ्या लिंकवर क्लिक करा, तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअप ग्रुपच्या ॲपवर याल, त्यावर ॲपवर क्लिक करा व्हॉट्सअपवर आणि डायरेक्ट जॉईन व्हा. लगेच तुम्हाला ही PDF त्या ठिकाणी मी देणार आहे पहा. त्यामुळे लवकरात लवकर जॉईन व्हा. चला प्रश्नाकडे वळूयात मित्रांनो, की भारताचा पहिला विचार करणारा उपग्रह कोणी विकसित केलेला आहे पहा. सांगा पटकन. या ठिकाणी आपल्याला उत्तर देण्यासाठी या ठिकाणी 2 सेकंद मिळतील. प्रत्येक प्रश्नाचं म्हणजे ज्या पण प्रश्नाचं उत्तर येत असेल त्याचं उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं पहा व्हिडिओ थांबवून, जेणेकरून हा प्रश्न कायमचा फिक्स होऊन जाईल. तो ऑप्शन क्रमांक 4 मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, टेक मी टू स्पेस याचं काय पहा योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला कमांडर ऑफ ब्रिटिश एम्पायर सन्मान देण्यात आला? खालीलपैकी कोणाला कमांडर ऑफ ब्रिटिश एम्पायर हा जो काही सन्मान आहे हा देण्यात आला? चला त्या उत्तर आपल्याला या ठिकाणी 3 सेकंद मिळत आहे, विचार करून उत्तर द्यायचं आहे पहा. त्याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4 लीना नायर. ऑप्शन क्रमांक 4 लीना नायर. पुढचा प्रश्न मित्रांनो, लुईस मोंटेनिग्रो यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती झाली? लुईस मोंटेनिग्रो यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती झाली? चला द्या उत्तर. आपल्याला या ठिकाणी उत्तर देण्यासाठी 3 सेकंद देत आहे. तर पोर्तुगाल मित्रांनो याचं योग्य उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 1 पोर्तुगाल. भारतीय वायुसेनेच्या विशेष दलाला काय म्हणून ओळखलं जातं? चला द्या उत्तर. अतिशय IMP प्रश्न आहे की भारतीय वायुसेनेच्या विशेष दलाला काय म्हणून ओळखलं जातं? तर बघा ऑप्शन क्रमांक 3 गरुड. लक्षात ठेवा मित्रांनो, गरुड म्हणून ओळखलं जातं. भारत आणि कोणत्या देशामध्ये शक्ती सैन्य अभ्यास आयोजित करण्यात येतो? भारत आणि कोणत्या देशामध्ये? तर मित्रांनो भारत आणि फ्रान्समध्ये मित्रांनो शक्ती सैन्य अभ्यास आयोजित केला जातो भारत आणि फ्रान्समध्ये. मानवी हृदयाचं वजन किती असतं? मानवी हृदयाचं वजन किती असतं? चला द्या उत्तर. तर बघा मित्रांनो 350 ग्रॅम आपलं म्हणजे 350 ग्रॅम मानवी हृदयाचं वजन आहे पहा आपल्या. या ठिकाणी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची म्हणजे अयोग्य जोडी ओळखायची आहे.
बघा, इल्बर्ट बिल, लॉर्ड रिपन ही बरोबर जोडी बघा. खालसा धोरण डलहौसीने आणलं होतं, लॉर्ड डलहौसीने. बंगालची फाळणी लॉर्ड कर्झनने केली होती. काँग्रेसची स्थापना लॉर्ड मेयो. मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 हे चुकीचं आहे बघा. काँग्रेसची स्थापना आपल्या सगळ्याला माहिती आहे कधी झाली? 1885 मध्ये झाली होती. लॉर्ड डफरीनच्या काळामध्ये झाली होती. कोणाच्या? लॉर्ड डफरीन. समजलं? ॲलन ह्यूम हे काँग्रेसचे संस्थापक होते, ॲलन ह्यूम, हे पण लक्षात ठेवायचं आहे पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या ठिकाणी 10,000 प्रश्नांची PDF तयार केलेली पहा. तर मित्रांनो, गावातल्या गावामध्ये नोकरी पहा, अशी संधी पुन्हा मिळत नसते पहा. आता ही भरती झाल्यानंतर जेव्हा ते रिटायर होतील किंवा जेव्हा जागा निघतील तेव्हाच भरती निघणार आहे. त्यामुळं गावातल्या गावात नोकरीचा चान्स कधीच सोडायचा नसतो पहा. बघा, आज आपल्याला बघा या ठिकाणी गावातल्या गावामध्ये नोकरीचा चान्स भेटणार आहे, त्यामुळं अभ्यास एकदम कसून करायचा आहे. आणि बघा, कमी वेळेमध्ये आता एवढं सगळं घेणं या ठिकाणी शक्य नाही. तुम्हाला हिंगोली जिल्ह्याचे प्रश्न, त्याचबरोबर इतर GK, विज्ञान बरोबर सगळं काही मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी 249 रुपयाला पहा. तुम्हाला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपे करायचं आहे या नंबरला पहा. 9325230840 हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे. यावरती बघा 249 रुपये पाठवायचे आहेत किंवा जो काही QR code आहे हा स्कॅन करून सुद्धा मित्रांनो तुम्ही 249 रुपये सेंड करू शकता. त्यामुळे मित्रांनो जास्त काही विचार करू नका, लवकरात लवकर सर्वांनी PDF घेऊन टाका. फक्त 249 रुपयाला PDF मिळणार आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत पहा. कारण की बघा, एकदा वेळ निघून गेल्यानंतर आपल्या हातामध्ये काहीच राहणार नाहीये मित्रांनो. शेवटची संधी समजून अभ्यास करा, कारण की पहा ही वेळ पुन्हा नाही आपल्याकडे. त्यामुळं हे जे काय 10,000 प्रश्न मित्रांनो रात्रंदिवस वाचत राहा, नक्की यश आपल्या हातामध्येच आहे पहा. 249 रुपये तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत पहा. हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे, तसेच व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे. त्यामुळं लवकरात लवकर सगळ्यांनी 249 रुपये पेमेंट करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल पहा. आणि जितका उशीर कराल तितका आपल्या या ठिकाणी तोटा होणार आहे पहा. कारण की जर तुम्ही आत्ता PDF घेतली तर पेपर होईपर्यंत आपली 2-3 वेळेस तरी रिव्हिजन होणार आहे आणि जास्त रिव्हिजन झाली तर स्कोरिंगसुद्धा वाढतं पहा. रिव्हिजनला खूप महत्त्व आहे या ठिकाणी, तुम्हाला सगळं काही मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर ही PDF घेऊन टाका आणि मित्रांनो उशीर करू नका. ज्याचा उशीर होईल त्याचा या ठिकाणी मार्क हुकला आणि तो मेरिटमधून बाहेर पडला, म्हणजे आपली गावातल्या गावात असणारी नोकरी गेली. कारण की पहा जागासुद्धा या ठिकाणी थोड्याच आहेत पहा. लवकरात लवकर घेऊन टाका, जास्त काही सांगत नाही. ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी मला मेसेज करा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल. नेक्स्ट मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमधील मूलभूत अधिकारांशी संबंधित खालीलपैकी कोणतं कलम वगळण्यात आलं आहे? खालीलपैकी कोणतं कलम वगळण्यात आलं आहे? तर कलम 31 अ. मित्रांनो लक्षात ठेवा, भारतीय राज्यघटनेच्या सुरुवातीला 7 मूलभूत अधिकार होते, परंतु काय झालं तर 1978 मध्ये, कधी 1978 साली झालेल्या 44व्या घटना दुरुस्तीनुसार जो काही संपत्तीचा अधिकार आहे हा मूलभूत अधिकारातून काढला असून तो आता कायदेशीर हक्क झालेला आहे पहा. आता सध्या संपत्तीच्या अधिकाराशी संबंधित असलेलं घटनेमधील कलम 30 अ आहे मित्रांनो, लक्षात ठेवा 30 अ.
चला पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 9, सभापतीच्या पदभाराची वैशिष्ट्ये आणि भारतीय राज्यघटनेमधील त्याची भूमिका टिंबटिंबच्या राज्यघटनेमधून घेण्यात आली आहे. चला द्या उत्तर, कोणाच्या राज्यघटनेमधून घेण्यात आलेली आहे? उत्तर देण्यासाठी आपल्याला 3 सेकंद आहे, विचार करून उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 ब्रिटन. लक्षात ठेवा मित्रांनो, ब्रिटन हे आपलं योग्य उत्तर आहे. पहा, ब्रिटनच्या राज्यघटनेमधून संसदीय शासन पद्धती, द्विगृही संसद कायदा करण्याची पद्धत, त्याचबरोबर सभापती आणि त्यांचे अधिकार या तरतुदी स्वीकारण्यात आलेल्या आहेत. मी तुम्हाला ज्या सांगितल्या त्या भारतीय राज्यघटनेमध्ये मार्गदर्शक तत्वे हे आयर्लंडकडून आपण स्वीकारलेले आहेत मित्रांनो. आयर्लंडच्या राज्यघटनेमधून आपण काय घेतलेलं आहे असा प्रश्न येऊ शकतो, तर मार्गदर्शक तत्वे, समजलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणतं नृत्य भारत आणि इतर शास्त्रीय नृत्य या सर्वांची माता म्हणून ओळखलं जातं? कोणतं नृत्य आहे ते? तर ऑप्शन क्रमांक 2 मित्रांनो भरतनाट्यम. लक्षात आलं, भरतनाट्यम. मित्रांनो भरतनाट्यम हा दक्षिण भारतामधील लोकप्रिय नृत्य प्रकार आहे. पहा, हा नृत्य प्रकार एकल नृत्य प्रकार आहे, हा सर्वात जुना नृत्य प्रकार मानला जातो आणि हे नृत्य तमिळनाडूमधील देवदास यांनी विकसित केलेलं आणि प्रसारित केलेलं आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सरहुल उत्सव साजरा केला जातो? कोणत्या राज्यामध्ये सरहुल उत्सव साजरा केला जातो? द्या उत्तर मित्रांनो, आपल्याला 3 सेकंद आहे उत्तर देण्यासाठी. तर लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक 1 झारखंड. झारखंड मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. पहा लक्षात आलं, झारखंड. मित्रांनो हा सरहुल झारखंड प्रदेशातील विविध जमातीद्वारे साजरा केला जातो पहा, आणि हा लोकप्रिय सण आहे. हा सण म्हणजे आदिवासी नववर्ष असतं पहा, आदिवासी नववर्ष असतं. झारखंडमधील बघा मुंडा, झारखंडमधील मुंडा, त्याच्यानंतर ओरव, लक्षात ठेवा ओरव इत्यादी जमातीद्वारे हा जो काही सण आहे मित्रांनो हा साजरा केला जातो. अगरिया, आंदमाजी आणि पाव जमाती खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात? ह्या ज्या काही जमाती आहेत मित्रांनो ह्या कोणत्या राज्यामध्ये पाहायला मिळतात? तर मित्रांनो ह्या छत्तीसगडमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. कोरबा, भिल्ल, मुरिया, बैगा, उराब, त्याच्यानंतर आगरिया, भैना, भट्टा, बियार, खोंड, मावसी, नागासिया, गोड ह्या सर्व जमाती मित्रांनो छत्तीसगडमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. नेक्स्ट मित्रांनो, खालीलपैकी कोणती शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे? कोणती शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे असं विचारलंय. तो ऑप्शन क्रमांक 1 नगर परिषद. लक्षात ठेवा नगर परिषद. महात्मा फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणत्या वर्षी केली?
महात्मा फुले यांनी. तर मित्रांनो लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 2 इसवी सन 1863 मध्ये केली. पहा लक्षात ठेवायचं आहे, 1863 मध्ये महात्मा फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली होती इसवी सन 1863 मध्ये. 1919च्या कायद्यानुसार खालीलपैकी कोणत्या प्रांतामध्ये निवडणुका झाल्या नाहीत? पहा कोणत्या प्रांतामध्ये झाल्या नाहीत असं विचारलंय. 15 नंबरचा प्रश्न आहे, चला द्या उत्तर. तर बघा ऑप्शन क्रमांक 2 वायव्य सरहद्द प्रांतामध्ये झाल्या नाही. पहा मित्रांनो, या प्रांताची निर्मिती मॅकडॉनल्डच्या जातीय निवाड्यानुसार 1932 साली बघा या ठिकाणी झाली होती आणि ब्रह्मदेश 1935च्या कायद्याने भारतापासून वेगळा झाला होता. कधी? 1935च्या कायद्यानुसार. नेक्स्ट मित्रांनो, the Indian War of Independence 1857 या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहे? चला द्या उत्तर. तर स्वातंत्र्यवीर सावरकर मित्रांनो हे आपलं योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवा, स्वातंत्र्यवीर सावरकर. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणी देवदासी प्रथेविरोधामध्ये परिषदेचं आयोजन केलं होतं? देवदासी जी काही प्रथा होती त्याविरुद्ध. चला द्या उत्तर. तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, ऑप्शन क्रमांक 4 महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी केलं होतं. पहा तर 18 ऑक्टोबर 1906 रोजी महर्षी शिंदे यांनी बघा डिस्प्रेड क्लास मिशन या संस्थेची स्थापना केली होती आणि त्यांनी 1928 मध्ये पुणे या ठिकाणी शेतकरी परिषद सुद्धा भरवली होती. हे पण लक्षात ठेवा, कोणी? महर्षी शिंदे यांनी. खालीलपैकी कोणतं नृत्य, काय प्रश्न आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो, the Indian War of Independence 1857 या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? चला द्या उत्तर. या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? कोण आहेत मित्रांनो? तर स्वातंत्र्यवीर सावरकर मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. खालीलपैकी कोणी देवदासी प्रथेविरोधात परिषदेचं आयोजन केलं होतं? तर ऑप्शन क्रमांक 4 विठ्ठल रामजी शिंदे यांनी. खो खो या खेळाची सुरुवात कोणत्या देशातून झाली? पहा खो खो, तर लक्षात ठेवा आपल्या भारतामधूनच खो खोची सुरुवात झाली होती. पहा आपल्या महाराष्ट्राच्या मातीतच या ठिकाणी खो खोची सुरुवात झाली. 20व्या शतकाच्या सुरुवातीला या खेळामध्ये सुसूत्रता आणण्यास सुरुवात झाली आणि 1914 मध्ये पुणे जिखाना या ठिकाणी खो खोचं नियम बनवण्यासाठी एका समितीची स्थापना केली होती. पहा 1914 मध्ये. महाराष्ट्र राज्यामध्ये बोलल्या जाणाऱ्या सर्व भाषांपैकी महाराष्ट्र गुजरात सीमेजवळ कोणती भाषा बोलली जाते? तर लक्षात ठेवा मित्रांनो, कोणती भाषा बोलली जाते? तो ऑप्शन क्रमांक 3 मित्रांनो डांगी भाषा. मित्रांनो कोकणी भाषा, कोकणी ही भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर कोकण पट्ट्यामध्ये बोलली जाणारी एक इंडो युरोपियन भाषा आहे. पहा मालवणी सुद्धा मित्रांनो कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही भागात बोली भाषा आहे. पहा नेक्स्ट मित्रांनो, नॅशनल केमिकल लॅबोरेटरी NCL टिंबटिंब या ठिकाणी स्थित आहे. कोणत्या ठिकाणी स्थित आहे असा प्रश्न विचारला आहे.
तर ऑप्शन क्रमांक 2 मित्रांनो पुणे या ठिकाणी पहा. नॅशनल केमिकल लॅबोरेटरीची स्थापना पुणे या ठिकाणी कधी झाली असेल तर 1950 साली झाली पहा. कधी? 1950 मध्ये झाली. पुण्यामध्ये इतर संशोधन संस्था जर पाहिल्या तर Indian Institute of Tropical Meteorology, doctor Babasaheb Ambedkar संशोधन आणि प्रशिक्षण संस्था म्हणजे बार्टीसुद्धा आपल्याला या ठिकाणी पुण्यामध्येच पाहायला मिळते. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रसिद्ध कुतुब मिनारचे बांधकाम कोणाच्या कारकिर्दीमध्ये पूर्ण झालं? कुतुब मिनारचं बांधकाम तर इल्तुमश, ऑप्शन क्रमांक 4 इल्तुमशच्या या ठिकाणी कार्यकाळामध्ये हे कंप्लीट झालं होतं पहा. समजलं? बघा 1999 मध्ये मित्रांनो कुतुब मिनार बांधकामाची सुरुवात झाली होती आणि कुतुबुद्दीन ऐबक यांनी केली होती. बघा कुतुब मिनार दिल्लीमध्ये कुतुब मिनाराची उंची जर पाहिली मित्रांनो तर 72.5 मीटर इतकी पहा. समजलं? महाराष्ट्राला खालीलपैकी कोणत्या वाऱ्यापासून पाऊस मिळतो? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. तर बघा नैऋत्य मोसमी वारे, एकदम सोपा प्रश्न होता. नैऋत्य मोसमी वारे मित्रांनो लक्षात ठेवा, 5 जूनपर्यंत सह्याद्री पर्वतावर येऊन आदळतात कोणते? नैऋत्य मोसमी वारे. आणि कोकणात पावसाची सुरुवात प्रथम होते. विदर्भामध्ये नैऋत्य आणि आग्नेय मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या राज्याला भारतीय राज्यघटनेमधील पंचायत राज्य संबंधित भाग 9 लागू पडत नाही? तर मित्रांनो नागालँड याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा नागालँड. समजलं? नेक्स्ट आहे पहा, खालीलपैकी कोणती नदी अरबी समुद्राला मिळते? आपल्याला विचारलंय खालीलपैकी, तर तापी नदी मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. बघा अरबी समुद्राला कोणकोणत्या नद्या मिळतात? तापी, नर्मदा, पेरियार. बंगालच्या उपसागराला कोणत्या भेटतात? तर गोदावरी, कृष्णा, कावेरी आणि महानदी ह्या बंगालच्या उपसागराला मिळणाऱ्या नद्या आहेत पहा. युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रॉनॉमी यासाठी भारतातील कोणत्या शहराला नामांकित करण्यात आलेलं आहे पहा. चला द्या उत्तर. तर लखनौ हे याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, लखनौ. लखनौ या शहराला नामांकित केलेले पहा.
पर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओचा सुद्धा फायदा होणार आहे. आणि लगेच फोनपेमध्ये घुसा मित्रांनो आणि लगेचच्या लगेच मित्रांनो या ठिकाणी 249 रुपये या नंबरला फोनपे गुगल पे करा. मी तुम्हाला सगळ्या PDF एका मिनिटामध्ये पाठवून देणार आहे पहा. बघा पैसे आज ना उद्या कमावता येतील, परंतु गेलेली वेळ आणि नंतर येणारा पस्तावा हा आपला कधीच भरून येणार नाही. एकदा मित्रांनो आपल्या गावातल्या गावामध्ये जॉब लागला तर 100% आपल्याला या ठिकाणी फायदाच होणार आहे पहा. कारण की ही नोकरी सोडू नका, होता होईल तेवढे वाटेल तेवढे प्रयत्न करा, परंतु अभ्यास करा. राहिलेला वेळ आहे आपल्या हातामध्ये आणि या संधीचा सोनं करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा लवकरात लवकर सर्वांनी या ठिकाणी PDF घेऊन टाका मित्रांनो. फोनपेमध्ये जा लवकर, लवकरात लवकर, किंवा हा जो काही QR आहे हा स्कॅन करून लवकरात लवकर पेमेंट करा, किंवा फोनपे गुगल पे नंबर आपला हाच आहे पहा. त्यामुळे या नंबरला तुम्ही लगेच पेमेंट करा आणि लगेच मित्रांनो मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईन आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे पहा. कारण की मित्रांनो वेळ फार कमी आहे आणि अशी सुवर्ण संधी आपल्याला भेटलेली आहे की पुन्हा भेटण्याची शक्यता कमी पहा. त्यामुळे आलेल्या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे.
जास्त काही सांगत नाही मित्रांनो, गावातल्या गावामध्ये आपली नोकरी पहा.